लपू नको पदरा लपायचं नाही एका बापाच असल्यासारखं निघायचं तिकडं आता नारको टेस्टला दोघं बसू त्या माया घालून कुंकडका चल थांबायचं नाही आता मी मागणी केली त्या ह्या गाडी केली तिकून चल ना म्हणा आता बघा लपायचं नाही राव जे असं ना जातवान वागायचं जातवान वागायचं तेव्हा म्हणलं की मी दुसऱ्या दिवशी सकाळीचा अर्ज दिला आणि माझा तो अर्ज जर अर्ज जर चुकीचा असेल तुम्ही कसाही लिहना ना कोर्टात चला हायकोर्टात चला सुप्रीम कोर्टात चला राष्ट्रपतीकडे चला राज्यपालकडे चला तुम्ही कुठं चला तिथं सह्याने केल्यात दोन बापा झावला मी शेतकऱ्याचं पोर गे आम्हाला खरं पटतं खोटं नाही पटत तो खोट तुला हे करायची गरजच नव्हती हो राजकारण चालू असतं पाडापाड्या चालू असत्यात एकमेकाला प्रेस घेणं चालूच असतं एकमेकाविरोधात भाषण करणं चालू घातपातापर्यंत चालला तू आणि ती बी माया आता भाऊ सुट्टी नाही तुला चल लपू नकोवा पदराचं जाणून गेला पाहिजे नाही एका बापाच असल्यासारखं निघायचं तिकडं आता नारको टेस्टला दोघं बसू त्या मशनीत नळ्या कुंकड का घालणार घालून माया घालून घे चल थांबायचं नाही आता ते कोण पोर आहे ना मला माहित पण नाही ते कांचन काय तरी त्या पोरांचं नाव आहे त्यांनी यांना ये घरी येऊन नेले आणि परळीला नेले परळीने आणि एक बघा त्याचं एक वाक्य खूप चांगलं आहे त्यातलं तसे सगळे चांगले आहेत पण एक आणखीन थोडं चांगलं आहे मुख्य घ्यायला गे त्याने सांगितलं आम्ही तिथं बैठकीला गेलो होतो परळीला याचा अर्थ खुनाचा कट तिथं शिजला आणि ह्या आरोपीला घेऊन गेला होता त्याच्यात तो असं म्हणतोय पुन्हा की तिथं एक दुसरा आलेला होता आरोपी आणि तो बघितल्यावर आम्हाला लय धक्का बसला आणि त्याला पण बसला आणि ते कोणालाच ओळखीत नाही असं म्हणते ते आम्ही एकमेकाला ओळखीत नाही ते बी एकमेकाला ओळखीत नाही असं म्हणतात आणि कालचर्याकडे तू ओळखीत नाही ना तू तर म्हणतो त्याला काय शब्द वापरला त्याने तो ते आ, ते तो खूप मूडमध्ये आले म्हणे लईवडे हा ते धनंजय मुंडे ते मिळाल्यापासून तूच म्हणतो त्याच्यामुळं ही कट असलेला धनंजय मुंडेने स्वतः हे दोन चार आरोपी आणि त्यांनी मिळून त्या रेस्ट हाऊसला हे सगळं शिजिलेलं आहे ही सत्य आणि हे उघड पडणार आता फक्त अजितदादानी सांभाळून राहावा अजितदादानी खोडा घालू नाही अजितदादांनी विनाकारण आता बळ द्यायचं कमी करावं खरं खरं काढावं काय असेल ती मी तयारी म्हणतो ना मग त्याला काय इथं मंत्री मंत्री आमदार नाही असं म्हणलं ना तर मग लगो गोळ होईल उलटा सुलटा मी बोलू नाही दाखवू आताच मग गोळ होईल प्रत्येक वेळेस वाचवायचं नाही मी म्हणतो ना चल तू म्हणतो चल मग प्रॉब्लेम काय प्रॉब्लेम काय मग चला नार्कोटेस्ट सगळ्यात मोठी का ती तिच्यापेक्षा काय मोठं असेल तर ते पण दादा या प्रकरणाचा जो गरुड आहे तो वेगवेगळ्या